वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये धन टिकत नाही किंवा धनाची आवक होत नाही. तर वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये अनेक दोष असल्याचे सांगितले आहे, परंतु आपण या गोष्टीकडे लक्ष देत नाही. काही दोष हे आपल्या चुकांमुळे देखील निर्माण होतात. वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं आहे की घरामध्ये कुठल्या गोष्टी असाव्या, कुठल्या गोष्टी नसाव्या. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह या दोन्ही प्रकारचे एनर्जी आपल्या घरामध्ये असतात. ज्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी जास्त असतात तिथे वास्तुदोष निर्माण होतो आणि त्यामुळे घरामध्ये भांडण, वादविवाद, कलह व्हायला सुरुवात होते आणि त्यामुळे आपण कुठलेही काम हाती घेतलं तर त्यामध्ये आपल्याला यश येत नाही, आपली त्यामध्ये प्रगती होत नाही किंवा आर्थिक टंचाई सतत ही भासत राहते. त्यामुळे आपण आपल्या घरातला जो काही वास्तुदोष असतो तो लवकरात लवकर दूर करायला हवा. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये काही गोष्टी ठेवणे देखील वर्जित सांगितलं आहे, त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. नमस्कार, मी अर्चना आणि तुम्ही बघताय Namo Sambhvami. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की धनहानी कशामुळे होते आणि कुठल्या अशा चुका आहेत की ज्या आपण करायला नकोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. वास्तुशास्त्रानुसार जो घराचा मुख्य दरवाजा असतो तो कधीच दक्षिण दिशेकडे असायला नको. तर त्यामुळे घरामध्ये जो मेन पुरुष असतो, जो कमवता पुरुष असतो, तर त्याची कधीच आर्थिक प्रगती होत नाही आणि घरामध्ये सतत धनाची कमतरता राहते, घरामध्ये धन येत नाही, आर्थिक स्थिती कधीही सुधारत नाही. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार घराचा दरवाजा हा कधीच दक्षिण दिशेकडे असायला नको. त्यासोबतच वास्तुशास्त्रामध्ये दुसरा दोष असा सांगितला आहे की तर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो त्याच्यावरती कुठल्याच वृक्षाची म्हणजे झाडाची सावली पडायला नको. त्यामुळे छायाभेद निर्माण होतो आणि तो अत्यंत अशुभ मानला गेलेला आहे. त्यामुळे देखील घरामध्ये धनाची आवक राहत नाही, आर्थिक स्थितीही सुधारत नाही. तर तिसऱ्यानुसार आपल्या घराच्या समोर त्यामुळे मोठं झाड नको आणि त्याची सावली ही आपल्या दरवाजावरती देखील पडायला नको. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घराच्या समोर इलेक्ट्रिक पोल असायला नको आणि आपल्या घराच्या समोर पाण्याची टाकी जी असते ती देखील असायला नको. आपण गुराढोरांच्यासाठी, जनावरांच्यासाठी जो खुटा बांधतो ते देखील आपल्या मेन डोअरच्या समोर असायला नको. वास्तुशास्त्रानुसार पुढचा दोष असा आहे की तो पाण्यासंबंधी आहे. म्हणजे जे आपल्या घरातले नळ असतात आणि नळ बंद केल्याच्या नंतर त्याच्यातून जर का टप टप पाणी असं पडत असेल तर ते देखील वास्तुशास्त्रामध्ये अशुभ सांगितलं आहे. म्हणजे जेव्हा आपण नळ बंद करतो त्यानंतर तो नळ व्यवस्थित बंद करायला केलाच गेला पाहिजे, त्यातून पाणी हे टपकायला नको. त्यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक एनर्जी येते. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातल्या ज्या भिंती असतात, दरवाजे असतात ते अगदी नीटनेटके असायला हवेत. म्हणजे तिथे कुठेही क्रॅक म्हणजेच भेगा गेलेल्या नको. म्हणजे असेल तुमच्या घरामध्ये तर ते देखील तुम्ही रिपेअर करून घ्या, कारण यामुळे देखील नकारात्मक ऊर्जा ही उत्सर्जित होते. वास्तुशास्त्रानुसार आपला जो घराचा उंबरठा असतो त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक एनर्जी ही प्रवेश करत नाही. त्यामुळे ज्या घरामध्ये उंबरठा नाही त्या घरामध्ये राहायलाच नको. वास्तुशास्त्रानुसार घराला उंबरठा हा हवाच. तर वास्तुशास्त्रानुसार पुढचा दोष असा सांगितला आहे की जो आपला दरवाजा असतो तो जर का आपण बंद करताना आणि चालू करताना जर त्यामध्ये आवाज होत असेल तर तसा आवाज देखील व्हायला नको. त्यामुळे स्वरवेध हा निर्माण होतो आणि तो स्वरवेध देखील वास्तुशास्त्रानुसार अशुभ सांगितलेला आहे. त्यामुळे जर का तुमच्या घराचा जर दरवाजा कट कर कर असा बंद आणि चालू करताना आवाज येत असेल, तुम्ही त्याला लवकरच रिपेअर करून घ्या. तर वास्तुशास्त्रानुसार मेन गेट नेहमी करता स्वच्छ ठेवावे आणि तिथे कधीच अंधार असायला नको. त्या दरवाजावरती तुम्ही गणेशाची मूर्ती किंवा फोटो देखील लावू शकता. वास्तुशास्त्रानुसार आपण आपल्या घरामध्ये देखील शांतता ही नेहमी करता पाळायला हवी. संध्याकाळच्या वेळी जेव्हा लक्ष्मीचं आगमन असते तेव्हा आपला दरवाजा हा नेहमी करता आपण उघडा ठेवायला हवा. देवाच्या समोर धूप दीप लावायला हवं, आरती करायला हवी. कारण संध्याकाळी सहा आणि साडेसहाची जी वेळ असते ती लक्ष्मी घरामध्ये येण्याची वेळ असते. त्यामुळे घरातल्या ज्या काही महिला असतात त्यांनी आपला मेन डोअर हा थोडा वेळ तुम्ही थोडा वेळ ठेवू शकता. म्हणजे आता फ्लॅट संस्कृतीमध्ये शक्य होणार नाही की खूप वेळ तुम्ही दरवाजा हा उघडा ठेवू शकता, परंतु अगदी तुम्ही पाच ते दहा मिनिटं देखील दरवाजा त्यावेळेस संध्याकाळी साडेसहा ते साडेसात, संध्याकाळी सहा ते साडेसहाच्या वेळी जेव्हा लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते तेव्हा मेन डोअर हा उघडा ठेवावा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला नसेल तर तुम्ही डिसलाईक देखील करू शकता. धन्यवाद.